ज्याच्या डोक्यावर 6.5 कोटींचं बक्षीस आहे त्याच माओवाद्यावर बहिष्कार टाकण्यात आलाय. ज्याने माओवादी संघटनेसाठी आयुष्याची 45 वर्ष दिली त्याच भूपतीला माओवादी संघटनेनं गद्दार म्हणून घोषित केलं. मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ Bhupathi हा माओवाद्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य. याच भूपतीवर सरकारने 6.5 कोटींचं बक्षीस जाहीर केलंय. भूपतीने माओवादी संघटनेला शांततेचं आणि युद्धबंदीचं आवाहन केलं आणि त्यानंतरच Dandakaranya त एकच खळबळ उडाली. भूपतीला माओवादी संघटनांनी थेट गद्दार घोषित केलंय. त्याच्याकडचे सगळे अधिकार हिरावून घेण्यात आलेत. भूपतीला आपले शस्त्रही जमा करण्याचं आवाहन करण्यात आलंय. या सगळ्या घडामोडींमुळे आता Dandakaranya त खळबळ उडाली आहे.
मार्च 2026पर्यंत माओवाद संपवण्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं विधान, त्या विधानाला बळकटी देण्याच्या हेतूनं सुरक्षा दलं वाटचाल करीत आहेत. गेल्या वर्षभरात माओवाद्यांच्या विरोधात आक्रमक वाटचाल होत असताना आता माओवाद्यांच्या संघटनेत मात्र नेमकं काय घडतंय असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण माओवाद्यांच्या संघटनेमधलेच मोठे मतभेद पुढे येत आहेत. महत्त्वाचं म्हणजे शांतता चर्चा आणि युद्धबंदीची भूमिका माओवाद्यांचा सर्वोच्च नेता भूपतीने जाहीर केली होती. मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ Bhupathi हा माओवाद्यांचा पोलित ब्युरोचा सदस्य आहे आणि सर्वोच्च केंद्रीय समितीचा सदस्य आहे. मात्र त्यात त्यांनी एक शब्द नमूद केलं होतं की भविष्यात आम्ही शस्त्र सोडू शकतो. आता ही भूमिका भूपतीची व्यक्तिगत भूमिका असल्याचं सांगत माओवाद्यांच्या नेतृत्वाने त्याच्यावर कडक कारवाई केली आहे आणि कडक शब्दात टीका केली आहे. काय केलं आहे तर नेमकं काल रात्री उशिरा जारी झालेल्या एका पत्रामध्ये त्याच्यावर भूपतीची ही भूमिका चुकीची आहे, व्यक्तिगत असल्याचं सांगत, निषेधार्ह भूमिका असल्याचं सांगत त्याची निंदा करत असल्याचं त्यात नमूद करण्यात आलेलं आहे. भूपतीसारख्या नेतृत्वाची अशा पद्धतीनं जाहीर निंदा करणारं पत्र काढणं हे खूप मोठं घडामोड आहे असं म्हणू शकतो. कारण त्यात अजून एक बाब नमूद करण्यात आलेली आहे की Bhupathi हा आत्मसमर्पण करण्याच्या मार्गावर आहे, मुख्यधारेत जायचं आहे त्याला आणि त्यानं जायचं असेल तर माओवादी नेतृत्वाला सांगून निघायला पाहिजे जंगलाच्या बाहेर. मात्र त्याच्याकडे असलेली शस्त्रे त्याने आता माओवाद्यांकडे सोपवली पाहिजेत असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. आणि भूपतींनी त्याच्याकडे असलेली शस्त्र जर सोपवली नाही तर माओवाद्यांची जी पीपल्स गुरिल्ला आर्मी PLGA ही जी बटालियन आहे, लष्करी संघटना, त्यांनी त्याच्याकडनं ते शस्त्रे घ्यावीत असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. हे खूप मोठं विधान आहे, कारण भूपतीची भूमिका आपण बघितली 1980च्या दशकात पीपल्स वॉर ग्रुप या संघटनेच्या माध्यमातून Bhupathi आणि त्याचा मोठा भाऊ किशनजी हे दोघेही Dandakaranya त त्यावेळी आले होते आणि एक सशस्त्र क्रांतीचं त्यांचं स्वप्न होतं. यात आपण जर बघितलं तर हे दोघे अति उच्च शिक्षित आहेत. किशनजी म्हणजे मल्लोजुला कोटेश्वरराव हा पश्चिम बंगालच्या चकमकीत ठार झाला, मात्र Bhupathi अजूनही सक्रिय आहे.
वैचारिक पाया भूपतीचा खूप मजबूत आहे आणि त्यामुळे भूपतीकडे माओवादी नेतृत्व जाईल असं सांगितलं जात होतं, मात्र ते गेलं नाही. दुसरं एक महत्त्वाची बाब म्हणजे त्या पत्रकात आणखी नमूद करण्यात आलेलं आहे की बसवराजूने मे 7ला शांतता चर्चेसंदर्भात एक पत्रक काढलं होतं. मात्र त्या पत्रकामधील मजकुराचं तोडफोड किंवा चुकीचा अर्थ लावून भूपतीने युद्धबंदी आणि शांतता चर्चेचं विधान केलं आहे, दिशाभूल करणार आहे असंही भूपतीवर आरोप लावण्यात आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे भूपतीसारखं मोठं नेतृत्व जे टॉप 2 आहे, म्हणजे देवजी किंवा तो दोघांपैकी कोणाकडे संघटनेचे नेतृत्व जाईल असं बोललं जात होतं, देवजीकडे हे नेतृत्व गेलं. त्या पार्श्वभूमीवर ही घडामोड खूप महत्त्वाची आहे. सहजासहजी माओवादी नेतृत्व एवढ्या मोठ्या कॅडरला आणि ज्यांनी 40 वर्ष माओवाद्यांच्या संघटनेसाठी दिली आहे त्याच्यावर असं शब्दात टीका करणं शक्य नाही. मात्र त्यांनी आता ही टोकाची भूमिका घेतल्यामुळे माओवाद्यांच्या संघटनेत मोठे मतभेद दिसून येत आहेत. भूपतीवर कारवाई केल्याने संघटनेवर काय परिणाम होईल हे आपल्याला बघावं लागेल. सध्या तरी Bhupathi कुठं आहे, Bhupathi आत्मसमर्पण करणार आहे का हे स्पष्ट नाही. मात्र काही दिवसातल्या घडामोडी जर बघितल्या तर भूपतीची पत्नी तारक्का जी मोठी माओवादी कॅडर आहे तिनं जानेवारी महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमक्ष आत्मसमर्पण केलं होतं. आणि भूपतीची वहिनी जी आहे सुजाता, जी माओवाद्यांच्या केंद्रीय समितीमधली एकमेव महिला नेता होती, तिनं अलीकडेच 4 दिवसापूर्वी तेलंगणा पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेलं आहे. आणि भूपतीचे हे जे विधान आहे, शस्त्र सोडून संघटना चालेल, हे सगळ्या घडामोडी पाहता कुठंतरी संघटनेत यावर दोन मतभेद आहेत, दोन आणि भूपतीनं घेतलेली या भूमिकेनंतर संघटनेनं त्यांच्यावर केलेली कारवाई पाहता Bhupathi आता काय भूमिका घेतील हे बघावं लागेल. मात्र माओवादी चळवळीच्या इतिहासात भूपतीचं योगदान संघटना विसरूच शकत नाही असं Dandakaranya त बोललं जात आहे. कारण साध्या दलमपासून सर्वोच्च केंद्रीय समितीपर्यंत प्रत्येक घडामोडी ज्या घडलेल्या आहेत त्यात भूपतीची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. पोलीस ब्युरो सदस्य आहे, त्यामुळे 6 कोटी रुपये बक्षीस भूपतीवर आहे आणि सगळ्याच सुरक्षा यंत्रणांना, सगळ्याच Dandakaranya तल्या राज्यातल्या सुरक्षा यंत्रणांना तो हवा आहे. मात्र आता ही भूमिका माओवाद्यांच्या सर्वोच्च केंद्रीय समितीची जाहीर आल्यानंतर त्यावर सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत की नेमकं Bhupathi आता काय पाऊल उचलणार आहे. Mahesh Tiwari, news18 lokmat, Gadchiroli.